माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, गणेश जागर, गणपतीचे गाणे. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो बोला बोबड बोलतो, ताशावर डोलतो बोल बोबड बोलतो. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो बोबड बोल बोलतो, ताशावर बो डोलतो बोल बोबड बोलतो. गौरीचा गणपती आहे गुलालाचा मान, गौरीच्या गणपतीला गुलालाचा मान, गुलालाचा मान त्याचा पहिला सन्मान, गुलालाचा मान त्याचा पहिला सन्मान. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो बोबड बोल बोलतो, ताशावर डोलतो बोबड बोल बोलतो. गौरीचा गणपती आहे दुर्व्याचा मान, गौरीच्या गणपतीला दुर्व्याचा मान, दुर्व्याचा मान त्याचा पहिला सन्मान, दुर्व्याचा मान त्याचा पहिला सन्मान. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो बोबड बोल बोलतो, ताशावर डोलतो बोबड बोल बोलतो. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो बोल बोबड बोलतो, ताशावर डोलतो बोबड बोल बोलतो. गौरीच्या गणपतीचा आहे मोदकाचा मान, गौरीच्या गणपतीला मोदकाचा मान, मोदकाचा मान त्याचा पहिला सन्मान, मोदकाचा मान त्याचा पहिला सन्मान. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो बोबड बोल बोलतो, ताशावर डोलतो बोबड बोल बोलतो. गौरीच्या गणपतीला आहे खेरापतीचा मान, गौरीच्या गणपतीला आहे खेरापतीचा मान, खेरापतीचा मान त्याला पहिला सन्मान, खेरापतीचा मान त्याला पहिला सन्मान. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो बोबड बोल बोलतो, ताशावर डोलतो बोबड बोल बोलतो. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो बोबड बोल बोलतो.
गौरीच्या गणपतीला उंदराचा मान, गौरीच्या गणपतीला उंदराचा मान, उंदराचा मान त्याचा पहिला सन्मान, उंदराचा मान त्याचा पहिला सन्मान. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो बोबडं बोल बोलतो, ताशावर डोलतो बोबडं बोल बोलतो, ताशावर डोलतो बोबडं बोल बोलतो, ताशावर डोलतो बोबडं बोल बोलतो. गजानन गणपती की जय.